निपाणी आदमापूर येथील बाळूमामांचे दर्शन घेऊन घरी परतताना झालेल्या अपघातात बेळगावच्या बहीण भावाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी दुपारी निपाणी येथील महात्मा गांधी इस्पितळानजीक घडली.
बेळगाव शहरापासून चार पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या बसरीकट्टी गावाचे बहीण भाऊ निपाणी आदमापूर येथील जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संत बाळूमामांच्या दर्शनासाठी दुचाकीवरून गेले होते. दर्शन घेतल्यानंतर बेळगावला परतताना निपाणी येथील महात्मा गांधी इस्पितळानजीक राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या अपघातात या बहीण भावाचा जागीच मृत्यू झाला. शिवाजी लक्ष्मण मादेकर वय पंचवीस व काजल राजू मादेकर वय अठरा असे अपघातात जागीच ठार झालेल्या बहीण भावाचे नाव आहे. दर्शन आटोपून शिवाजी व काजल हे बहीण भाऊ के ए बावीस ई जी ऐंशी चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या स्प्लेंडर दुचाकीवरून बसरीकट्टीला परतत होते. यावेळी हा अपघात घडला. या अपघातात शिवाजीच्या छातीला तर काजलच्या डोकीला गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात घडला तेव्हा तेथे प्रत्यक्षदर्शी नसल्याने दुचाकी घसरून हा अपघात झाला की एखाद्या अनोळखी वाहनाने त्यांच्या दुचाकीला ठोकारल्याने हा अपघात झाला याची माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. राष्ट्रीय महामार्ग निरीक्षक पथकाला टेहळणी करताना या अपघाताची माहिती मिळाली. या पथकाने लगेचच निपाणी शहर पोलिसांना घटनेची माहिती दिली. फौजदार शशिकांत वर्मा, सहाय्यक फौजदार के बी दड्डी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. अपघातात मरण पावलेल्या बहीण भावांचे मृतदेह विच्छेदनासाठी महात्मा गांधी इस्पितळाकडे पाठविण्यात आले.